Hello Priyanshu.
Hello sir.
So today we are just going to talk about the constitution. Constitution, any country which just want to regulate itself, म्हणजे कुठलाही देश त्याला चालायसाठी काही नियमावली, आचारसंहिता लागते. तर तशी आज आपण आपल्या भारताच्या कॉन्स्टिट्यूशन, संविधानाबद्दल बोलणार.
हो सर.
संविधानाचं म्हणजे तत्वज्ञान काय आहे, उद्देश काय आहे तुझ्या मते?
संविधानाचा हेतू आहे की लोकशाही पद्धतींच्या कायद्यांच्या आधारावर राज्य साकार करणे. स्वरूप 1773मध्ये रेग्युलेटिंग ॲक्ट, घटनात्मक टीका सुरू झाली.
ॲक्ट, तिथून सुरुवात झालेली. हां.
मग त्याच्यानंतर 1928मध्ये नेहरू रिपोर्टमध्ये जवाहरलाल नेहरूने भाषा संतला प्रमुख शिफारसी केली. त्यामधली काही शिफारसी होती संघराज्य पद्धत रचना आणि तत्वज्ञान. याच्यात प्रमुख तत्वे होते
एकत्रित नागरिकत्व, एकल नागरिकत्व.
एकत्रित नागरिकत्व, डेमोक्रसी, सामाजिक समानता, राष्ट्रीय समानता, अजून राजकीय समानता.
गांधीवाद. बरं, तर मला आता काही कलमा मी तुम्हाला विचारणार आहे, त्या कलमांबद्दल मला सांगा. सो 44 कलमाबद्दल तुम्हाला माहिती आहे? 44 कलम कशाबद्दल आहे?
44 म्हणजे समान नागरिक कायदा.
बरं, 45?
45 म्हणजे 14 वर्ष प्लस मुलांना शिक्षणाची सक्ती. आणि 46 म्हणजे अनुसूचित जाती जमातीचे शैक्षणिक आर्थिक संकट.
46? प्रियांशू, मला तू तुझ्या पद्धतीने तू कलमा सांगशील आणि त्याचं एक्सप्लेनेशन प्रॉपर तू स्वतः करू शकशील, तर मला तेही चालेल.
हो सर.
तू स्वतःच सांगणार.
आणि मग 47 आहे standard of living, 48 stop killing cow, 49 राष्ट्रीय स्मारकांचे जतन, 50 न्यायव्यवस्था हे प्रशासकीय वर्चस्वापासून अलग, 51 आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा. त्याच्यानंतर मग 79 संसदसाठी, 80 राज्यसभा आणि 81 लोकसभेसाठी. 169, 82 जनगणनानंतर परिसीमन अधिनियम आयोग, 83 राज्यसभेमधले दरवर्षी 1/3 लोक रिटायर्ड होते, 84 लोकसभेच्या उमेदवाराची एज 25 असावी. आज टोटल 552 उमेदवार आहे लोकसभेमध्ये. आणि मग 85 दरवर्षी वर्षात कमीत कमी दोन बैठकी झाला पाहिजे, गॅप 6 महिन्यापेक्षा जास्तचा गॅप नाही झाला पाहिजे.
त्याच्यामध्ये 6 महिन्याचा तरी गॅप असावा. त्याच्यानंतर 85, 155 आणि 215.
85 संसदेचा अधिकार आणि 155 राज्यपाल नेमणूक आणि 215 215 उच्च न्यायालय, अभिलेख न्यायालय.
अधिकार. राज्यपालाची नेमणूक. उच्च न्यायालय. आणि 165.
आणि मग 165 महाधिवक्ता राज्य.
राज्याचा महाधिवक्ता.
हां.
त्याच्यानंतर 248, 148 आणि 368 याबद्दल.
248 संसदेचा विशेष अधिकार, संसदेचा विशेष अधिकार, 148 नियंत्रण व मंत्रिलेख परिषद आणि 368 घटना दुरुस्ती.
विषय. बरं, त्याच्यानंतर भारत सरकारचे कर्जाचे पण काही कलम आहेत, ते तुम्हाला माहिती आहेत?
हां, भारत सरकार 292 म्हणजे भारत सरकारला कर्ज काढण्यासाठी आणि 293 म्हणजे राज्य सरकारला कर्ज काढण्यासाठी.
बरं, त्याच्यानंतर मला 44, 74, 124, 324 आणि 214.
44, 44 म्हणजे समान नागरिक कायदा. 74 म्हणजे पंतप्रधान व त्यांचे मंत्रिमंडळ. 124 सर्वोच्च न्यायालय निर्मिती आणि 214 उच्च न्यायालय हे घटक न्यायालय. 324 निवडणूक आयोजक.
आयोग, आयोग.
आयोग, निवडणूक आयोग.
त्याच्यानंतर 70, 170, 370, 330, 360.
70 आकस्मिक वेळी राष्ट्रपतीचे कर्तव्य पार पाडणे. 170 विधानसभाची रचना आणि 370 जम्मू काश्मीर स्पेशल तरतुदी.
विधानसभा. जम्मू काश्मीर.
370 नंतर 330 लोकसभेमध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव जागा. 360 आर्थिक आणीबाणी.
बरं. त्याच्यानंतर 376चे पण दोन कलम होते, जे आता कदाचित थोडेसे चेंज झाले, पण त्याच्याबद्दल जे माहिती होतं आधी ते. 376, ओके, पास असं म्हणायचं, pass. Okay. 32, 52, 72, 112, 312.
32, 52.
हां, 32.
32 heart and soul of constitution. 52 राष्ट्रपती. 72 राष्ट्रपती क्षमादानाचा अधिकार. 112 भारताचा वार्षिक अंदाजपत्र. 312 civil services, IAS, IPS, IRS. 352 राष्ट्रीय आणीबाणी.
बरोबर. आणि अंतर्गत बंडाळी, बरोबर.
352. राष्ट्रीय आणीबाणी आणि 202 राज्याचा वार्षिक अंदाजपत्र. 262 आंतरराष्ट्रीय पाणी वाटप.
ठीक आहे, ओके. त्यानंतर मला तुम्ही 63, 163, 263, त्याच्यानंतर 123, 213, ते तुला माहिती आहे?
हां, 63 म्हणजे उपराष्ट्रपतीसाठी. 123 म्हणजे राष्ट्रपती वटहुकमाचा अधिकार. 143 राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाकडून ॲडवाईस घेऊ शकते, पण फॉलो करणं गरजेचं नाही. 163 राज्यपाल स्वयंविवेक अधिकार.
स्वयं विवेकाधिकार.
स्वयंविवेक अधिकार. व 213 राज्यपाल वटहुकमाचा अधिकार.
राज्यपालाचा.
233 जिल्हा न्यायालय. 263
केंद्र.
केंद्र राज्य तंटे सॉल्व. 283 एकत्रित व आकस्मिक निधी. एकत्रित संचित व आकस्मिक निधी.
343.
343 हिंदी कार्यालयीन भाषा आणि 373 स्थान प्रतिबंधित स्थानबंधित कायदा.
प्रतिबंध. शाबास. त्यानंतर मला तुम्ही सांगू शकाल, आपले काही करणार राहिले त्यामध्ये 60, 76, 77 आणि 78 याबद्दल.
76 म्हणजे महान्यायवादी खर्च पाणी. 77 राष्ट्रपती.
म्हणजे महान्यायवादी म्हणजे खर्च.